नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातल्या किती जणांना स्पेलिंग पाठांतर करण्याचा कंटाळा येतो? स्पेलिंग पाठांतर न करता जर एखादी अशी ट्रिक, अशी एखादा जादूचा दिवा सापडला ज्याच्यातून आपण स्पेलिंग बनवायला शिकू तर म्हणजे पाठांतराची कटकट निघून जाईल आणि आपल्याला स्पेलिंग बनवता येईल. पण थांबा, स्पेलिंग बनवता येणं शक्य आहे का? तर ते फक्त साठ ते सत्तर टक्के, तीस टक्के तुम्हाला स्पेलिंगला पाठांतर पण कराव्या लागतील, तुम्हाला गोष्ट समजून घ्यावी लागेल. सो आजच्या व्हिडिओमधून हाच प्रयत्न आहे की तुम्हाला स्पेलिंग बनवता येतील. अर्थात एका व्हिडिओतून किंवा पंधरा मिनटं तुम्ही एक व्हिडिओला दिली म्हणजे तुम्ही सगळ्या स्पेलिंग्स बनवायला शिकला असं होणार नाही. सो माझा प्रयत्न आहे की तुम्हालासुद्धा स्पेलिंगची आवड निर्माण व्हावी, की स्पेलिंग बनवता येऊ शकतील आणि थोडंसं अंडरस्टँडिंग, थोडंसं व्हिज्युअलायझेशन, ह्या दोघांचं जर आपण कॉम्बिनेशन केलं <clears throat> sorry तर आपण स्पेलिंग इझिली बनवू शकतो. सो बघा, आज मी तुम्हाला असेच काही सफिक्स घेतले. खरं तर हे काही सफिक्स आहेत, असे आपण बरेच सफिक्स घेऊ शकतो. सफिक्स म्हणजे काय, तर शब्दाच्या शेवटी येणारा ग्रुप. जसं आता मी इथे शन, आपण जेव्हा एखाद्या स्पेलिंग स्पेलिंगला शन म्हणतो त्यावेळी शनला तुम्हाला टी आय ओ एन पाठांतर करायचं आहे. अर्थात एस आय ओ एन हे सुद्धा पाठीमागे शन म्हणून आपण वापरतो, पण आता मी तुम्हाला generally T I O N सांगतो आहे की एखादा सफिक्स पाठांतर केला त्याचा फायदा काय होतो. तर आता इथे बघा, मेन्शन हा शब्द मी लिहिला आहे, मेन्शन. तर तुम्हाला फक्त स्पेलिंग पाठांतरच करायची नाही आहे, तुम्हाला माहिती आहे शनला टी आय ओ एन म्हणतात, बरोबर. तुम्हाला फक्त मेन हा शब्द लिहायचा आहे. अर्थात मेन शब्द लिहिताना सुद्धा तुम्हाला स्वरांची ओळख असणं गरजेचं आहे. खास करून माझ्याकडे ज्यांनी रीडिंगची बॅच केलेली आहे त्यांना कळत असेल की हा मात्राला आपण काय म्हणतो. तर जनरली इंग्लिशमध्ये खरं तर मात्राला वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण तरीसुद्धा ई हा झाला मॅन आणि हा शन. सो सफिक्स पाठांतर करून तुम्ही कुठलीही स्पेलिंग लिहू शकता. पण एक लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये ना स्वरांची निश्चिती नाही आहे. म्हणजे आता मी म्हटलं ना की मॅन, सो ई लावा, पण मात्राला ए आयसुद्धा म्हटलं जातं किंवा एच्या जोडीला ई लॉंग साऊंडमध्ये. सो अशा वेळी मुलं कन्फ्यूज होतात की नेमका ई लिहायचा की ए आय लिहायचा, आणि त्यावेळी तुमचं व्हिज्युअलायझेशन खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही एखादी स्पेलिंग वाचता त्यावेळी वाचत असताना तुम्ही त्या स्पेलिंगकडे बघा की मेन लिहिला आहे, मेन शब्द वाचला आहे, पण तिथे एसाठी काय स्वर वापरला आहे, लक्षात आलं? आता बघा इकडे करेक्शन. आता करेक्शन शब्द तुम्हाला काय वाटतंय? आता तुम्हाला शन तर माहिती आहे, मी सगळ्याच मराठी शब्द तुम्हाला समजावे असे लिहिलेत, काही मी ग्रॅमॅटिकली चुकीचे लिहिले असतील, पण तुम्हाला समजावं म्हणून मी तसं लिहिलेलं आहे. ओके, स्वतः बघा क. आत्ता बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये असतं की कला के म्हणायचं, पण एक लक्षात घ्या, कला के सुद्धा म्हटलं जातं आणि सी पण म्हटलं जातं. जनरली के कधी आणि सी कधी याचा मी एक व्हिडिओ ॲक्च्युली बनवलेला आहे की के कुठे लागतं आणि सी कुठे लागतं. आता क म्हणताना बरीच मुलं काय करतात, क म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना मराठी बाराखडी, मग बरेच जण सी ए लिहितात. नो, अ ला जनरली इंग्लिशमध्ये एकतरी यू लिहा किंवा ओ. क काही वेळा हा को सुद्धा होऊ शकेल. आता रे, आता रे पुन्हा इथे ए सारखाच मात्रासारखा आहे बघा, रे क रे. आत्ता काही जणांच्या डोक्यामध्ये असं आलं असेल, सर आम्ही रेला रे आर ई लिहिलं पण डबल आर कुठून आला? तर मी तेच सांगतोय की एखादी स्पेलिंग वाचता त्यावेळी थोडं व्हिज्युअलाइज करायला शिका की करेक्शन शब्दामध्ये र डबल आहे, जेणेकरून तुम्ही असं लिहू शकता. क पुन्हा क ला सी आणि शनला T I O N. So स्पेलिंगला शांतपणे वाचायचा प्रयत्न करा, घाई करू नका. जसं आता बघा परफेक्शन स्पेलिंग वाचली, आता या स्पेलिंगला तोडा. पर, पर शब्द तुम्ही कसा लिहिणार? आता तुम्ही काही जण तुमच्यातले पर शब्द पी ए आर लिहितील, पण एक लक्षात घ्या, इंग्रजी स्पेलिंगमधल्या काही कन्सेप्ट ना हळूहळू तयार होतात. जसं अर असं म्हटलं की तुम्हाला त्या पच्या पुढे ई आर लावायचा आहे, हा झाला पर. पुन्हा फेक, फे म्हणजे पुन्हा मात्रा, सो फला यावेळी ई लावायचा आहे, पर फे आणि हा क, बरोबर, आणि पुढे शन. सो शांतपणे जर तुम्ही स्पेलिंग वाचलीत आणि स्पेलिंग लिहायचा प्रयत्न केला तर तुम्हाला हळूहळू साठ ते सत्तर टक्के स्पेलिंग अशा बनवता येते. आता बघा सिव, सिव शब्द जेव्हा तुम्ही शब्दाच्या पाठीमागे ऐकता तुम्हाला एस आय व्ही असं पाठांतर करायचं आहे. त्यानंतर आता हा शब्द बघा प्रोग्रेसिव्ह. आता वाचलं, आता तुम्ही हळूहळू प्रो, ग्रे आणि सिव तीन शब्दामध्ये, तीन सिलेबलमध्ये त्याला विभागा. प्रोला तुम्ही काय म्हणणार, आता प्रला काय म्हणणार, तर प्रमध्ये प आणि र आहे, सो प आणि र, बरोबर. सो आता प्रो म्हणायचं आहे म्हणजे तुम्ही ओ म्हणणार, हा झाला तुमचा प्रो. आता पुन्हा बघा ग्रे, पुन्हा मात्रा आलेला आहे, बरोबर. सो आता ग्रे, ग्र कसा तयार होतो, ग आणि र, बरोबर, ग्र, त्याला मात्रा ग्रे आणि सिव, सो डबल एस. काही वेळा हा डबल एस का आला वगैरे हे तुम्हाला पाठांतर करावं लागेल. प्रोग्रेसिव्ह, डिफेन्सिव्ह. आता इथे बघा डिफेन्सिव्ह. सो आता डीला तुम्हाला काय वाटतंय? आता तुम्ही बरेच वेळा काही जण म्हणाल की सर डी आलाय मग डी आय लिहितो. आता इथे पण इंग्रजीमध्ये गंमत आहे की आपण काही गोष्टी पाठांतर तर करतो, पण खास करून डी, री, पी असे शब्द आले की इंग्रजीमध्ये बऱ्याच वेळा ईचा वापर सुरुवातीला होतो. जसं डी फेन, डी फेन आणि हा सिव. सो सफिक्स पाठांतर केलं तर तुम्ही हळूहळू ती स्पेलिंग तयार करताय, बरोबर. एक्सपेन्सिव्ह. आता एक्सपेन्सिव्ह शब्दामध्ये तर ऑलरेडी तुम्हाला पेन शब्द पण माहिती असेल, फक्त तुम्हाला एक्सची स्पेलिंग पाठांतर करायची, X. So X E X, पेनची तर तुम्हाला स्पेलिंग येते आणि सिव. सो हे सफिक्स रीडिंग, माझी जी रीडिंगची जी प्लेलिस्ट आहे, जे व्हिडिओज मी टाकले त्याच्यामध्ये हे सफिक्स मी शिकवलेत. सो सगळे सफिक्स समजून घ्या, रीडिंगला समजून घ्यायचा प्रयत्न करा, शब्दांना वाचत असताना शांतपणे वाचा, म्हणजे तुम्हाला ती स्पेलिंग लिहिता येईल. आता बघा, बऱ्याच वेळा शब्दाच्या शेवटी अस असं लागतं. अस म्हणजे ओ यू एस. जेव्हा आपण म्हणतो ना famous, nervous, gorgeous, so अस जेव्हा ऐकतो आहे त्यावेळी आपल्याला स्पेलिंगच्या पाठीमागे ओ यू एस लिहायचं आहे. आता इकडे बघा फेमस. सो आता इथे तुम्हाला फेम शब्दाला अस लागलाय, तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर फेम आणि हा अ इथे आहे ना मच्या पुढे फेमस, सो अस. सो आता फेम शब्द तुम्हाला लिहायचा आहे तर तुम्ही फेम शब्द कसा लिहिणार आहात? आता काही जण म्हणतील सर आम्ही फेम असा शब्द लिहिला, बट आता हाच तर प्रॉब्लेम आहे इंग्रजी स्पेलिंगमध्ये. फेम ऑलरेडी स्पेलिंग अशी असते, फेम हे कॉम्बिनेशनवाली स्पेलिंग असते आणि म्हणून जेव्हा सफिक्स लावतो आपण शेवटचा ई काढला जातो आणि तिथे लिहिला जाईल ओ यू एस आणि त्यामुळे फेमस स्पेलिंग अशी तयार होईल, फेमस. लक्षात आलं का? आता नर्वस शब्द लिहायचा प्रयत्न करा. नर, मी शब्द जरी मराठी तुम्हाला कळेल असं लिहिलं आहे पण तसाच तो लिहिला जातो असा नाही. आता नर, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की नाही पर, तर तुम्ही आता ह्याच कन्सेप्टला नरमध्ये कन्वर्ट करा आणि लिहिण्याचा प्रयत्न करा. व्हेरी गुड, नर, एन ई आर, लक्षात आलं? सो एक स्पेलिंग जेव्हा आपण लिहायचा प्रयत्न करतो हळूहळू दुसरी त्याच्यासारखी स्पेलिंग आपण बनवण्याचा प्रयत्न करतो. नर व व आणि त्याला अस, नर्वस, अस, अस म्हणजे ओ यू एस.
सो अशा स्पेलिंग तुमच्या इझिली हळूहळू तयार होऊ शकतील. काही वेळा ती स्पेलिंग तयार होताना चुका पण होतील. जसं आता बघा, गॉर्जस म्हणजे सुंदर, तुम्हाला माहिती आहे. आता गॉर्जस शब्दाला गॉ, र, ज आणि स. आता हळूहळू शब्दाची स्पेलिंग तयार करण्याचा प्रयत्न करा. गॉ शब्दाला तुम्ही काय लिहिणार, तर कदाचित तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी काही प्रॉब्लेम नाही, जिओ लिहिला असेल, है ना. गॉ, र ला येस गॉर. आत्ता इथे ज लिहिताना काही जणांचं कन्फ्युजन होतं, कारण काय होतंय, ज ला इंग्लिशमध्ये जे पण म्हणतात, बरोबर. सो बरेच जण मग जे लिहायला जातील, ही चूक होते. इंग्रजीमध्ये एकाच कन्सोनंटला दोन दोन तीन तीन शब्द आहेत. जसे आता ज ला तुम्ही जी सुद्धा लिहिता, पण जर ज तयार करायचं असेल तर तुम्हाला ई लिहावं लागेल त्याच्या पुढे, गॉर्ज, लक्षात आलं, आणि अस, गॉर्जस. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुमच्या स्पेलिंग मिस्टेक होत राहणार. लक्षात आलं की इथे ज ला जे का लिहिला नाही, जी का लिहिला, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा सफिक्स बघा, अन्स. जेव्हा कुठल्याही स्पेलिंगमध्ये तुम्ही अन्स असं बघाल की नाही, अन्स, त्यावेळी तुम्हाला ए एन सी लिहायचं आहे. काही वेळा ई एन सी सुद्धा लिहिला जातो, पण आता मी एकच सफिक्स घेतला आहे, ए एन सी. जसं आता पर फॉर मन्स. आता ही स्पेलिंग जरा शांतपणे लिहिण्याचा प्रयत्न करा. पर स्पेलिंग वाचताना पर, मगाशी मी तुम्हाला सांगितलं एक स्पेलिंग पाठांतर केल्याचा फायदा काय होतो की दुसऱ्या स्पेलिंगला तुम्हाला पर शब्द लिहिता आला, बरोबर. पर. आता फॉर शब्द कसा लिहिणार, for, very good, पर फॉर, लक्षात आलं का. म आणि मन्स, अन्स असं जेव्हा तुम्ही स्पेलिंगच्या पाठीमागे ऐकाल त्यावेळी तुम्हाला फक्त त्याच्या पुढे ए एन सी लिहायचं आहे, परफॉर्मन्स. बघा, सो स्पेलिंग पाठांतर तर करायच्याच आहेत, पण त्याच्यासोबत जर तुम्ही बनवायला शिकलात तर स्पेलिंगचा हा जो प्रॉब्लेम आहे तो हळूहळू तुमचा सॉल्व्ह होईल. मी असे व्हिडिओज तर घेऊन येणारच आहे, पण फक्त एक व्हिडिओ बघून तुम्ही स्पेलिंग बनवण्यामध्ये चॅम्पियन होऊ शकणार नाही आहात. मी खरं तर एक ऑनलाईन बॅचसुद्धा सुरू करतो आहे काही महिन्यामध्येच, जिथे स्पेलिंग बनवण्याची ती बॅच असेल. तुमच्या आग्रहानेच मी ही बॅच सुरू करतो आहे, कारण बरेच पॅरेंट्स किंवा स्टुडंट असं म्हणतात की स्पेलिंग फॉर्मेशनची एखादी बॅच घ्या, तर येस, ती बॅच लवकरच तयार होईल. आता बघा, मेंटेनन्स. मेंटेनन्स हा शब्द तुम्ही कसा विचार करताय?
आता मेन शब्द जेव्हा लिहाल तुमच्यामध्ये कदाचित तुम्ही असे लिहिलेलं असेलही, तुम्ही म्हणणार एम ई एन मेन, कारण आपण इथे बघितलं मेन. इंग्रजीमध्ये हाच तर प्रॉब्लेम आहे की ए मॅन तुम्ही असाही लिहू शकता, ह्याला सुद्धा मात्राच म्हणतात. मग आता तुम्ही म्हणणार मग हे आम्हाला कसं कळणार? आणि त्याच्यासाठीच मी सांगतो ना, एखादा शब्द तुम्ही जेव्हा रीड करता त्यावेळी त्या स्पेलिंगला व्हिज्युअलाइज करा, आठवण्याचा प्रयत्न करा की इथे जेव्हा मे म्हटलं तेव्हा ई लिहिला की ए लिहिला. हे काम तुमचं आहे, ॲज अ स्टुडंट हे काम तुमचं आहे. मॅन टेन, आता इथे हा टेन आणि टेनला अंश लागलाय, मेंटेनन्स, टेनन्स, सो याला ए एन सी, मेंटेनन्स. लक्षात आलं का? आता इथे डिस्टर्बन्स शब्द आहे, तुम्ही ट्राय करणार का हा शब्द डिस्टर्बन्स? I am sure तुम्ही आरामात ट्राय करा, शांतपणे डी शब्दाला लिहायचा प्रयत्न करा, स्ट शब्दाला लिहायचा प्रयत्न करा, स्ट अ, अला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? रीडिंगची बॅच केल्यानं चांगलं माहिती आहे की इंग्रजीमध्ये अ याला कुठला स्वर वापरायचा, त्यानंतर र, त्यानंतर ब आणि त्याला लागला अंस. अंसला तर तुम्हाला माहिती आहे. सो आता प्रयत्न करा डिस्टर्बन्स स्पेलिंग कॉमेंट बॉक्समध्ये लिहिण्याचा, आणि ज्याची स्पेलिंग बरोबर येणार आहे त्याला अर्थातच माझ्याकडून एक हार्टचं साईन तुम्हाला मिळणार आहे, एक रिप्लाय म्हणून. सो I am sure की तुम्ही कॉमेंट्स कराल आणि मी सुद्धा तुमच्या आन्सरची वाट बघतोय. धन्यवाद.